नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप जबरदस्त, खूप छान आणि खूप धमाकेदार असणार आहेत. शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्रेक्षकांनो, आपण बघतो की सुरुवातीला आता जीवाचं आपण प्रेझेंटेशन ऐकत आहोत की इतकं छान प्रेझेंटेशन देतो की ते मिस्टर बेडेकर आहेत ते खुश होऊन जातात. आणि जीवा म्हणतो की सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे या फार्म हाऊसमध्ये 4 बेडरूम असतील. जीवा म्हणतो की पण मला असं वाटतंय की तुम्हाला 5 बेडरूमची गरज आहे सर. ते मिस्टर बेडेकर म्हणतात, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मला फक्त 4च बेडरूम हवे आहेत. आणि जीवा म्हणतो की नाही सर, तुमच्या फॅमिलीतल्या 2 आणि क्यूट मेंबरला तुम्ही विसरतायत. आणि जीवा म्हणतो की तुमचे 2 क्यूट डॉग्स, एक गोल्डन चेरपन आणि काहीतरी नाव सांगितलेलं असं, असे 2 डॉग्स असतात प्रेक्षकांनो. आणि इकडे हे जीवाचा इंटरव्ह्यू ऐकताना म्हणजे जे प्रेझेंटेशन बघतायत ना प्रेक्षकांनो, पार्थ आणि बाबा दोघेही खूप खुश झालेले असतात. जीवा म्हणतोय की सो मला असं वाटतंय त्यांना सुद्धा एक छोटी कुझिन मशीन नक्की आवडेल. I will show you. आणि हा जीवा दाखवतो की ही असणार आहे तुमच्या डॉगसाठी कोझी रो. जीवा म्हणतो की इनफॅक्ट सर, तुमचे कोणी गेस्ट त्यांच्या पेट्सला घेऊन आले त्यांनाही इथे ठेवू शकतायत. आणि असं जीवाने सांगितल्याप्रमाणे ते मिस्टर बेडेकर म्हणतात की वा, that's the very thoughtful Jiva. Jiva म्हणतो की thank you sir, thank you. आणि जीवा म्हणतो की हा आहे आमच्या कंपनीचा प्लॅन आणि हा 100% एक्झिक्यूट होणार आहेत. आणि जीवा म्हणतो की जे तुम्ही तुमच्या बायकोसाठी फार्म हाऊस बांधताय ते त्यांना नक्कीच आवडेल. आणि इकडे ते बेडेकर म्हणतात की एक मिनिट जीवा, तुला कसं माहिती की हे सगळं मी माझ्या बायकोसाठी करतोय? आणि बाबा म्हणतात कमाल आहे, हे तुम्ही मला सुद्धा काही बोलला नव्हतात. आणि ते म्हणतात की तुमचं काही बोलणं झालं का? यावर जीवाना खूप हसतो आणि म्हणतो, आणि जीवा म्हणतो की तुम्हाला आठवत असेल की तुम्ही त्या दिवशी ऑफिसमध्ये आला होता, तुमच्यासोबत तुमच्या मिसेस देखील आल्या होत्या आणि त्यांची ओळख करून देताना तुम्ही आम्हाला असं म्हणाला होता, ही संगीता सुरेश बेडेकर नाही आहेत, मी सुरेश संगीता बेडेकर आहेत असं म्हणत. आणि यावर रम्या म्हणते की मग याच्यावरून तुला कसं कळलं हे? आणि जीवा म्हणतो की मी लांबून ऐकलं होतं. आणि जीवा म्हणतो की हो सर, हेच माझ्यासोबत सुद्धा झालंय. आणि जीवा म्हणतो की मी सुद्धा नंदिनी जीवा देशमुख असं नाही की जीवा नंदिनी देशमुख असंच म्हणालो होतो. जीवा म्हणतो की 5 महिन्यांच्या काळात माझ्या बायकोने दिलेल्या सपोर्टमुळे, तिच्या साथीमुळे आमचा बॉन्ड इतका स्ट्रॉंग होऊ शकतोय. जीवा म्हणतो की सर, तुमच्या लग्नाला 30 वर्ष झाली आहेत. आणि जीवा म्हणतो की तुम्ही म्हणाला येत होता आणि तुम्ही म्हणाला होतात की संगीता नाव हे आधी लिही म्हणून, त्यावरून कळतंय तुम्ही फक्त हे फार्म हाऊस तुमच्या बायकोसाठी बांधत आहात. म्हणून जीवा म्हणतो की मी प्लॅनमध्ये आणखीन काही गोष्टी ऍड केल्या आहेत. जीवा म्हणतो की मी मिळवलेल्या माहितीनुसार मिस्टर मिसेस बेडेकरांना लहान मुलं प्रचंड आवडतात. आणि जीवा म्हणतो की त्यांना गरीब गरजू विद्यार्थ्यांना मुलांना शिकवण्याची खूप हौस आहेत नाही. सो मिसेस बेडेकरांसाठी आपण अंगणामध्ये एक क्रिएटिव्ह स्पेस क्रिएट करू शकतो. I will show you. आणि प्रेक्षकांनो, इकडे जीवाने इतकं सुंदर आणि मिस्टर बेडेकरांना आवडेल असंच प्रेझेंटेशन बनवलं होतं आणि त्याने मिस्टर बेडेकरांना इम्प्रेस सुद्धा केलेला आहे. आणि हा जीवा म्हणतो की जिथे गावातली मुले येऊन खेळतील खेळतील, नाचतील, बागडतील, त्यांना वाटेल ते करतील. सो मिसेस बेडेकरांना त्यांची आवडही जपता येईल. आणि जीवा म्हणतो कारण आवड जपणं फार महत्वाचं आहे. आणि हा जीवा म्हणतो की माझे बाबा म्हणतात की माणसाने खिशाला आनंद देणारे गोष्टी मिळवताना मनाला मनाला समाधान देणारे क्षणही धरून ठेवलेच पाहिजे. आणि म्हणून म्हणतो जीवा की म्हणून आमच्या कंपनीत वास्तू बांधत नाही, वास्तू बांधून ठेवणारी मनही त्याच्यात बांधली जातात. आणि जीवा म्हणतो की म्हणूनच आम्ही या फार्म हाऊसचं नाव ठेवलं आहे संगीता फार्म हाऊस. आणि प्रेझेंटेशनच्या शेवट हे त्याने दाखवलेलं असतं आणि हे बघून सगळ्यांना खूप छान वाटतं. मिस्टर बेडेकर सुद्धा इम्प्रेस झालेले आहेत बरं का प्रेक्षकांनो. आणि मिस्टर बेडेकर जीवाजवळ जाता आणि म्हणतात की वा वा जीवा देशमुख, मला तुमचा प्लॅन आवडलाय आणि तुम्ही सुद्धा. आणि इकडे जीवा बाबांकडे बघतो आणि सरांना म्हणतो की thank you, thank you so much sir, thank you so much. आणि ते बेडेकर म्हणतात की देशमुख तुमचा मुलगा कमाल आहे. आणि बाबाही म्हणतात thank you आणि त्यांना खूप आनंद झालेला असतो, त्यामुळे ते टाळ्याही वाजवतात. इकडे मात्र <laughs> रम्याचा चेहरा एकदम पडलेला आहे प्रेक्षकांनो. मज्जा आली मला रम्याचा चेहरा बघून हा प्रेक्षकांनो. आणि ते मिस्टर बेडेकर म्हणतात की मला तर वाटतं मिस्टर देशमुख हे प्रेझेंटेशन जीवापेक्षा चांगलं कोणीच करू शकलं नसतं. आणि ते बेडेकर म्हणतात की मी तुमची आयडिया विकत घेतोय. आणि प्रेक्षकांनो ते सगळेजण टाळ्या वाजवत असतात. पण इकडे आता रम्याला काहीतरी शिजवावं लागणार आहेत, कारण हे प्रोजेक्ट आता जीवाला मिळालेलं आहेत ना. आणि इकडे बघा प्रेक्षकांनो, ही बातमी आता सगळीकडे पोहोचलेली, घरी सुद्धा. आणि पार्थने नंदिनीला फोन केलेला असतो की नंदिनी म्हणते काय जीवांना हे कॉन्ट्रॅक्ट मिळालं सुद्धा? पार्थ म्हणतो हो. आणि नंदिनी म्हणते की मला माहीतच होतं हे कॉन्ट्रॅक्ट त्यांनाच मिळेल म्हणून. नंदिनी म्हणते ते नक्की यशस्वी होतील. पार्थ म्हणतो की या यशामागे तुमचाही हात आहेच नंदिनी. नंदिनी म्हणते की नाही नाही नाही, असं काहीच नाही, सगळं क्रेडिट जीवांनाच जातं. पार्थ म्हणतो असं नाही येत नंदिनी, तुम्ही बायका सुद्धा ना कमाल असता. आपल्या पार्टनरला एवढा कमालीचा मॉरल सपोर्ट मिळतो, त्याच्या आनंदाचं हसण्याचं कारणही बनतात, पण त्याच्या सक्सेसचं क्रेडिट घ्यायचं नसतं तुम्हाला. आणि नंदिनी म्हणते नाही हो पार्थ, नात्यात क्रेडिट घ्यायचं नसतं, द्यायचं असतं. नंदिनी म्हणते की तुम्ही जेवढं भरभरून द्याल तेवढं रिटर्न तुम्हाला मिळतं सुद्धा. पार्थ म्हणतो की राईट. इकडे नंदिनी म्हणते की इतके प्रेशरवरती होते जीवा, आता त्यांचं डोक्यावरचं ओझं थोडं कमी झालेलं असेल. नंदिनी म्हणते की असं वाटतंय मला त्यांच्या चेहऱ्यावरचा त्या क्षणाचा आनंद लाईव्ह बघता आला असता. नंदिनी म्हणते छान झालं असतं. पार्थ म्हणतो की लाईव्ह बघायचं राहिलं आणि घरी आल्यानंतर त्याच्या डोळ्यात बघा. पार्थ म्हणतो की आनंद दिसेल तुम्हाला. नंदिनी म्हणते हो ते तर आहेच. नंदिनी म्हणते की आहे कुठे तुमचे छोटे भैया? आणि इकडे हा पार्थ मागे वळून म्हणतो, आता सगळेजण त्याला कॉंग्रॅच्युलेशन्स करत असतात, सगळेजण त्याला म्हणजे आपलंसं म्हटले कॉन्फिडंट वगैरे सगळं देत असतात, त्याच्याशी बोलत असतात. आणि इकडे हा पार्थ म्हणतो की तुमचे जीवा आता सेलिब्रिटी झालेत, लोकांच्या गर्दीत आहेत. पार्थ म्हणतो की ऑफिस जॉईन केल्यानंतर त्याच्याबद्दल लोक उलटसुलट बोलत होतीस, पण आता तो सेंटर ऑफ अट्रॅक्शन सुद्धा झाला आहे. पार्थ म्हणतो आता फक्त त्याचीच चर्चा आहे. इकडे नंदिनी म्हणते काय सांगताय काय? आणि इकडे पार्थ म्हणतो की थांबा तुमच्या जीवा सरांना बोलवतो. तिकडे नंदिनी म्हणते की नाही नाही असू देत. नंदिनी म्हणते की त्यांना त्यांचा मोमेंट छान जगू द्या, मी इकडे तयारी करते, ते घरी आल्यावर मला त्यांना छान असं सरप्राईज द्यायचं आहे. ती म्हणते की हां हां अच्छा मी ठेवते फोन, बाय बाय. पार्थ म्हणतो ठीक आहेत बाय. आणि प्रेक्षकांना तेवढ्या तिथे मानिनी काकू येतात आणि त्या म्हणतात की माझ्या हातनं दूध सांडलं ग, काही वाईट संकेत तर नसेल ना? तेवढ्या तिकडे नंदिनी त्यांना म्हणते की आई वाईट संकेत सोडा, आनंदाची बातमी आली आहे. मानिनी काकू म्हणतात हो. नंदिनी सांगते जीवांनी हा कॉन्ट्रॅक्ट मिळवला आहे. आणि प्रेक्षकांनो इकडे मानिनी काकूंना सुद्धा खूप आनंद झालेला आहे आणि खरंच तर ही आनंदाचीच बातमी आहे. त्या म्हणतात की काय सांगतेस काय? आणि इकडे मानिनी काकू म्हणतात बापरे, म्हणजे त्याचं प्रेझेंटेशन. तेवढ्यात नंदिनी पुढचं वाक्य म्हणते की एकदम कमाल झालं आहे. आणि दोघीही एकमेकींना आनंदाच्या भरात मिठी मारतात. प्रेक्षकांनो खूप आनंदाचा क्षण आहेत ह्या दोघींसाठी. मानिनी काकू म्हणतात म्हणजे नंदिनी जीवाने हे जिद्दीने करूनच दाखवलं ग. नंदिनी म्हणते हो आई, आणि त्यांच्या या जिद्दीचा सोहळाच झाला पाहिजे. नंदिनी म्हणते की पार्थ म्हणत होते ऑफिसमध्ये सगळीकडे त्या जीवाच्या प्रेझेंटेशनचीच चर्चा आहेत. मानिनी काकू म्हणतात हो. नंदिनी म्हणते अगदी हो. इकडे मानिनी काकू म्हणतात की म्हणजे त्याने त्याच्या भीतीवर मात मिळवलीच. नंदिनी पण त्यांना म्हणते की हो आई. नंदिनी म्हणते की यामुळे त्यांना त्यांचा आत्मविश्वास परत मिळाला, हेही एकदम छान झालं. आणि इकडे नंदिनी म्हणते की चला चला आई, आपल्याला खूप तयारी करायची, चला चला. मानिनी काकू म्हणतात हो अगं, या जीवाच्या नंदिनीला जीवासाठी आता काय करू आणि काय नको करू असं झालं असेल ना. आणि बघा प्रेक्षकांना, आता मानिनी काकू आणि नंदिनी आता संध्याकाळी जबरदस्त असं सरप्राईज देणार आहेत जीवासाठी. आता ते आपल्याला कळेलच काय असेल ते. आणि सगळे इकडे जीवाला घेरून उभे असतात आणि म्हणतात कमालीचं प्रेझेंटेशन झालं नाही का. आणि इकडे पार्थ म्हणतो की कॉंग्रॅच्युलेशन्स आणि जीवा म्हणतो की ए भाई thank you. आणि सगळ्या मुली असतात, एक मुलगाही असतो आणि ते म्हणतात की सर आता पार्टी पाहिजे, पार्टी पार्टी पार्टी. असा मोठा जल्लोष असतो ना जीवाच्या प्रेझेंटेशन मिळवल्याचा आनंदाचा एक नंबर. आणि जीवाही त्यांच्याबरोबर म्हणतो की पार्टी पार्टी पार्टी. आणि पार्थ म्हणतो एक एक मिनिट, मग जीवा म्हणतो एक एक मिनिट थांबा. पार्थ म्हणतो की पार्टी मिळणार सगळ्यांना. आणि पार्थ म्हणतो काय कापायचंय ते कापा तुमच्या जीवा सरांना. जीवा म्हणतोय तुम्हाला काय हवं ते सांगा, आज की पार्टी जीवा के तरफ से. आणि पार्थ जीवा त्या काकांना सांगतो की काका या सगळ्यांना काय हवंय ते मागवा, ते लिहून घ्या आणि त्याचं काय बिल होईल ते मला सांगा. आणि त्यातली एक म्हणते की सर ते निखिल आणि विनय कुठे दिसत नाहीयेत आणि रम्या मॅडम पण नाहीयेत. जीवा म्हणतो असेल इथेच कुठेतरी, त्यांनाही विचारा आणि काय हवंय ते मागून घ्या. आणि इकडे जीवा म्हणतो की दादा मी ना वॉशरूमला जाऊन होतो, खूप प्रेशर आलं होतं या प्रेझेंटेशनमुळे. आणि सगळेजण जीवाच्या या जोक्सवर खूप हसायला लागतात. आणि हा जीवा जातो आणि म्हणतो की आलो आलो, कंटिन्यू कंटिन्यू. इकडे पार्थ म्हणतो की काका सांगितलं तसं करा. आणि बघा प्रेक्षकांनो, आता इथे रम्याने ह्या दोघांच्या डोक्यात काय भरवलं आणि तो म्हणतो की काय नंदिनी मॅडममुळे जीवा जिंकले. आणि हा रम्याचा आवाज असतो आणि ती म्हणते की हो नंदिनी मॅडममुळे जीवा सर जिंकले. आणि इकडं तो विनय म्हणतो की मॅडम पहिल्यापासून गॉसिप द्या ना, तिला कळतं की हा जीवा आपल्या पाठीमागेच आहेत. आणि इकडे ही रम्या म्हणते की गॉसिप वगैरे असं काही नाही, आपले जे क्लायंट आहेत ना बेडेकर, त्यांना नंदिनी आधीपासून ओळखते. आणि तो विनय म्हणतो की तुम्हाला कसं माहीत? ही रम्या म्हणते मी ऐकलं ना, काल नंदिनीने स्वतःहून फोन केला होता त्या बेडेकर सरांना. ती म्हणाली त्यांना की जीवाला तुमच्या प्रोजेक्टचं खूप टेन्शन आलंय, तुम्ही प्लीज जरा समजून घ्या, सांभाळून घ्या. थोडक्यात काय तर नंदिनीने वैशीला लावलं. आणि बघा प्रेक्षकांनो, हा जीवा आपल्याला माहिती किती हाय टेम्पर आहेत ते, त्याला तो कुठल्याही गोष्टीची शहानिशा करत नाही. आता बघूया तो शहानिशा करतो का डायरेक्ट नंदिनीला जाऊन जाब विचारतो. आता हे आपल्याला बघायला खूप म्हणजे खूप मज्जा येणार आहे. का रम्या परत तोंडावर आपटणार आहे हेही आपल्याला बघायला फार मज्जा येणार आहे. आणि ही रम्या म्हणते की त्या वशिलीमुळे आज जीवा सरांना हे प्रोजेक्ट मिळालंय. रम्या म्हणते की स्वतःच्या हिमतीवर काहीच नाहीत केलंय त्यांनी, बायकोच्या मेहरबानीमुळे मिळालेत. आणि तो म्हणतो की म्हणजे जीवा सरांचं जेवढं कौतुक होते त्याला काहीच अर्थ नाहीये, हे सगळं क्रेडिट तर नंदिनी मॅमला जातंय. आणि रम्या तिथून गेल्यानंतर हा म्हणतो काय नालायक आहेत ही रम्या, या नंदिनीचा या सगळ्यात काय अर्थ आहे, उगाच तिला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हा जीवा म्हणतो की ते बेडेकर सर तर मला नीट ओळखतही. आणि ते बेडेकर म्हणतात की ओ अच्छा तू जीवा आहेस तर, फक्त एवढंच त्यांनी म्हटलेलं असतं. पण बघा प्रेक्षकांनो, एका गोष्टीमुळे किती सारा गैरसमज या रम्याने क्रिएट केलेला आहे. आणि त्याला आठवतं रम्याचं बोलणं, ती म्हणते की थोडक्यात काय रम्या नंदिनीने वशीला लावलं. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडं त्या जीवाला काही सहन होत नाही, त्याने लगेच बेडेकर सरांना फोन केलेला असतो आणि ते म्हणतात की बोल जीवा. जीवा म्हणतो की तुमच्यामुळे मला इतकं मोठं प्रोजेक्ट मिळालं. आणि म्हणून जीवा म्हणतो की म्हणून मला तुम्हाला पर्सनली thank you म्हणावं असं वाटलं, म्हणून तुम्हाला मी कॉल केला, thank you sir. ते म्हणतात की अरे ही सगळी तुझी मेहनत आहे जीवा. आणि जीवा म्हणतो की thank you sir पण, आणि जीवा म्हणतो की यात माझ्या बायकोचा सुद्धा हात आहे सर, नंदिनी. आणि हा म्हणतो की तुम्ही ओळखतात ना तिला? मिस्टर बेडेकर म्हणतात हो, कालच आमचं बोलणं झालं, तिचा फोन आला होता. आणि प्रेक्षकांनो तिने वेगळ्या कारणासाठी फोन केलेला होता बरं का. आणि ह्या रम्याने एक वेगळाच गैरसमज जीवाच्या मनात टाकून दिलेला आहे. आणि जीवा पुढचं ऐकूनच घेत नाही आणि म्हणतो की त्या म्हणजे नंदिनीमुळे मला हे काम मिळाले. आणि बघा प्रेक्षकांनो, आता इकडे जीवाचा गैरसमज झालेला आहेत. आता पुढे काय गोंधळ होणार आहे हे आपल्याला बघायला मिळेल. पण आता आपण वळूया आता इकडे काव्या आणि अनिशाकडे. यांची थोडीशी चुलबुल मजा मस्ती चालू असते. आता बघा, ही अनिशा काव्याचा चष्मा घालून फोटो काढत असते आणि तेवढ्यात तिथे काव्य येते आणि म्हणते, अगं ए अनिशा, माझा नंबरचा चष्मा आहे, तुला कळत नाही का? नंबरचा चष्मा लावून तुलाही चष्मा लागेल, उगाच आपली शायनिंग मारत असते. काव्या म्हणते, काय यार तुझं, इथे यायचं आणि ऑर्डरही सोडायच्या नुसतात, मला कॉफी पाहिजेत, मला नूडल्स पाहिजेत, काय चाललंय? अनिशा म्हणते की अगं ए, इतकी काय ऐकवतेस काव्या तू? अनिशा म्हणते, मी काय तुला ऑर्डर नाही सोडली, एक तर माझ्या घरी आईने शेपूची भाजी बनवली आहे. आणि इकडे ह्या काव्याला हसायला येतं आणि अनिशा म्हणते, काय हसतेस तू, म्हणून मी तुला नूडल्स करायला सांगितले. आणि अनिशा म्हणते, नूडल्स खाऊन मी लगेच कल्टी मारणार आहेत बरं का. हो काव्या म्हणते, हो का? आणि अनिशा म्हणते, एक तर ना तुझ्यासोबत माझा दिवस नुसता हल्लम टल्लम करण्यात गेलेला आहे. काव्या म्हणते की अल्लम टल्लम करून झालं असेल ना, खा ते नूडल्स. खायला लागली ना तू की तुझं तोंड बंद होईल ग अनिशा. <laughs> आणि हे अनिशा आ करून बसते आणि काव्या म्हणते की आली मी ताईला मदत करून. आणि बघा प्रेक्षकांनो, आता ही नूडल्स खात असते, तिने वाटी हातात घेते, मस्त सुगंध घेते, चमचा असा गोल गोल फिरवते आणि नूडल्सची मजा घेणारच. तेवढ्यात तिथे आपण बघतो की वसू आत्या आलेल्या असतात आणि वसू आत्या म्हणतात की बरं झालं ही अनिशा इथे एकटीच आहेत, आता हिच्याकडून ना आता सगळी माहिती काढून घेते. आणि बघा प्रेक्षकांना, ही अनिशा खातच असते. तेवढ्यात वसू आत्या म्हणतात की अनिशा ना तू? त्या म्हणतात की अरे वा, नूडल्स खातीयस वाटतं. <laughs> ही अनिशा सुद्धा आगाऊच आहे प्रेक्षकांनो. ती म्हणते की नाही, शेपूची भाजी खाते. आणि इकडे वसू आत्याचं तोंड बघण्यासारखं झालं असतं, पण सोडा त्यांना आता ते महत्वाचं नव्हतं. आणि ते म्हणते की खा खा शेपूची भाजी खा. वसू आत्या म्हणतात की बाकी कशी आहेस तू? वसू आत्या नाही म्हणजे आपण कधीच भेटलो नाहीत ना, म्हणून विचारतेस. वसू आत्या म्हणतात एकटीच असतेस का घरी, का भाऊ वगैरे काही? इकडे अनिशा म्हणते हो आहे ना. अनिशा म्हणते की लग्नाच्या वयात आलेला एक भाऊ आहेत मला. वसू आत्या म्हणतात बर. अनिशा म्हणते तुमच्या रम्यासाठी स्थळ बघायचं का सांगा. <laughs> इकडं वसू आत्या म्हणतात रम्याचं बघू का नंतर. त्या म्हणतात तुझं काय, तुझ्या मैत्रिणीचं लग्न झालं, तू कधी लग्न करणार आहेस? आणि वसू आत्या म्हणतात की सिंगलच की बॉयफ्रेंड आहे तुझा? ही अनिशा म्हणते की बॉयफ्रेंड, छे मला मुलं नाही आवडत. आणि वसू आत्यांच्या अंगावर हात फिरवते आणि म्हणते की मला मुली आवडतात. वसू आत्या म्हणतात अरे. अनिशा म्हणते अहो खरं, त्या दिवशी सुद्धा तुमच्या रम्याशी गप्पा मारत होते, अहो केवढी क्यूट आहे ती. आणि वसू आत्या म्हणतात अगं काय बोलतेस कळतेस का तुला, रम्यापासून लांब राहायचंस तू. आणि इकडे ह्या अनिशा हसते आणि म्हणते की अहो तुम्हाला खरं वाटलं का, मस्करी केली मी तुमची, चेहरा बघा. आणि खरंच वसू आत्यांचा चेहरा खूप बेकार दिसतोय. आणि वसू आत्या म्हणतात की मस्करी, नीट उत्तर देताच नाही येत ना तुला, मैत्रीण आहेत मी तुझी. अनिशा म्हणते तेच तर, आपल्यात काही नाचतं नसताना कशाला बोलायला आला तुम्ही. आणि इकडे वसू आत्या मग बोलायला जातात की काव्याचा बॉयफ्रेंड. आणि इकडे ह्या अनिशा म्हणते की तेच काय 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 म्हणालात तुम्ही आत्ता, तुम्ही काहीतरी आत्ता म्हणालात. वसू आत्या म्हणतात अगं मी तेच तू म्हणालीस ना तू शेपूची भाजी खाते, खा खा खा. आणि इकडे अनिशाचे लाईट लागून जातात आणि त्या वसू आत्यांना म्हणतात की नाही नाही तुम्ही आत्ता, पण त्या तिथून निघून जातात प्रेक्षकांना. अनिशा म्हणते की या काव्याचा बॉयफ्रेंड असं का म्हणाल्यात, नक्की काहीतरी म्हणायचं होतं त्यांना. आणि बघा प्रेक्षकांना इकडे सगळी तयारी झालेली असते. मानिनी काकूंनी दिव्याचं म्हणजे ओवाळ्याचं ताट रेडी केलेलं असतं आणि नंदिनी तिकडनं दिवा घेऊन येते आणि म्हणती दिवा आई. नंदिनी म्हणते की आता सगळी तयारी झाली आहेत ना, काही राहिलं तर नाही आहेत ना? मानिनी काकू म्हणतात की नाही नाही काहीही राहिलेलं नाहीये. मानिनी काकू म्हणतात तुझ्या मनासारखं आणि तुझ्या नवऱ्याच्या मनासारखं सगळं झालेलं आहे. आणि इकडे हे बाकीचे पार्थ, बाबा आणि काव्या मजा घेत असतात. मानिनी काकू म्हणतात की मुख्य म्हणजे तुझ्या नवऱ्याच्या मनासारखा स्वयंपाकही झालेला आहे. आणि बाबा म्हणतात मी आणि पार्थ लवकर ऑफिसमधनं निघून त्याच्या आवडीचा फॅमिली पॅकही घेऊन आलोय आईस्क्रीमचा टुटी फ्रुटी. आणि इकडे काव्या म्हणते मी आणि पार्थने मिळून छान असं फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे, गुलाबाच्या पाकळ्या त्यांच्यावर उधळण्यासाठी. आणि पार्थ म्हणतो ओ जीवाच्या नंदिनी तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं प्लॅनिंग झालंय बरं का, राहिलेत कुठे तुमचे जीवा? नंदिनी म्हणते की बघा ना मी फोन करते त्यांना पण उचलतच नाहीयेत. नंदिनी बिचारीला काय माहिती आणि ती म्हणते की may be on the way असतील. आणि बघा ते वॉचमन काकांचा फोन येतो आणि जीवा म्हणतो की बर, पार्थ म्हणतो की बर बर. आणि ते म्हणतात की बाबा म्हणतात की काय झालं, अहो वॉचमन काकांना सांगून ठेवलं की जीवा आला की लगेच अपडेट करा म्हणून त्यांचा फोन आला होता. आणि इकडे नंदिनी म्हणते की ओके ओके आपण आता ना सगळे छान असे रेडी राहूयात, त्यांना स्पेशल फील झालं पाहिजेत. आणि सगळेजण मोठ्याने म्हणतात की येस नंदिनी मॅडम. नंदिनी लाजते आणि म्हणते की ए प्लीज असं चिडवू नका मला. मानिनी काकू म्हणतात की नाही नाही चिडवत वगैरे कोणी नाहीये तुला. मानिनी काकू म्हणतात चल चल तू आला आता. आणि बघा प्रेक्षकांनो सगळे त्याचं स्वागत करण्यासाठी जातात. आणि इकडे रम्याने आपल्याला आपण बघितलंच की काय मोठा प्लॅन आखलेला आहे. आता रम्या म्हणते की आता ही नंदिनी गुलाबाच्या पाकळ्या घेऊन तर जातेच, पण आता जीवाच्या रागामुळे तिला आता काटे टोचणार आहेत. आणि ही वसू आत्या म्हणतात की तुझ्या प्लॅनने बहुतेक भडका उडेल असं दिसणार आहे. आणि वसू आत्या म्हणतात रम्या चल चल बघू तर बरं काय होतंय, चल चल. आणि बघा प्रेक्षकांनो इकडे आपल्याला जीवाचा चेहरा थोडा नाराज दिसलेलाच असतो. आणि इकडे नंदिनीने खूप सारी तयारी केलेली असते आणि जेव्हा दरवाजा उघडतात हे सगळे म्हणतात की कॉंग्रॅच्युलेशन आणि त्याच्यावर फुलं उधळतात. आणि बघा ही नंदिनी त्याला टिळा लावते, त्याच्यावर अक्षदा उधळते, पण जीवाचा चेहरा इतका अपसेट दिसतोय ना प्रेक्षकांनो, माहित नाही आता काय होणार आहे ते. आणि हे सगळ्यांच्या लक्षात येतं, पार्थच्या लक्षात येतं, मानिनी काकूंच्याही लक्षात येतं, बाबांच्याही लक्षात येतं. या बिचारीला या गोष्टीची कल्पनाही नसते की जीवाला असं असं कोणीतरी काहीतरी सांगितलेलं आहे. ती बिचारी आनंदाने हे सगळं करत असते आणि जीवा मध्ये येतो आणि मानिनी काकू म्हणतात, अरे जीवा हस की आता, आता एवढं कसलं टेन्शन. मानिनी काकू म्हणतात, अरे बाबा तर मला म्हणालेत की तुझं प्रेझेंटेशन एकदम मस्त झालं म्हणून. बाबाही असतात आणि म्हणतात की अरे म्हणजे काय. आणि इकडे मानिनी काकू त्याला मिठी मारतात आणि म्हणतात की खूप खूप अभिमान वाटतो मला तुझा. आणि इकडे पार्थ म्हणतो की आई फक्त तुला एकटीलाच नाही आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतोय त्याचा. पार्थ म्हणतो मला तर त्या दिवशीचा चेहरा आठवतोय जीवाचा की बाबा म्हणाले की आजपासून तू ऑफिसला यायचंय. पार्थ म्हणतो की शाळेत पहिल्या दिवशी जाताना एखादं मूल रडताना तसा चेहरा झाला होता रडका. आणि इकडे सगळेजण पार्थच्या या जोकवर हसतात. आणि पार्थ म्हणतो की आज या मेरिटमध्ये आलेल्या या पोराचं कौतुक वाटतंय आपल्याला. आणि बघा नंदिनीचंही लक्ष जीवाच्या चेहऱ्याकडे जातं, कारण तिलाही लक्षात येतंय की नक्की काहीतरी बिनसलेलं आहे. आणि इकडे पार्थ म्हणतो खरंच या जीवा काय मस्त प्रेझेंटेशन दिलंस तू खरंच. आणि जीवा म्हणतो खरंच मी खूप छान प्रेझेंटेशन दिलं. आणि बाबा म्हणतात हे बघा काय बोलतोस काय तू जीवा. आणि बाबा म्हणतात तुझ्या त्या प्रेझेंटेशनने मीच नाही तर बेडेकर सुद्धा खूप इम्प्रेस झालो. बाबा म्हणतात तुला सांगतो असं झुकून राहून काम करत राहिलास ना एक दिवस तू पार्थ दादाला सुद्धा मागे टाकशील. आणि बाबा म्हणतात काय रे. पार्थ म्हणतो मग. पार्थ म्हणतो की माझ्या पुढे गेलास ना सगळ्यात जास्त आनंद मला होईल. जीवा पण म्हणतो की I know. आणि इकडे काव्या म्हणते की कॉंग्रॅच्युलेशन जन्मेजय. जीवा म्हणतो की thanks. आणि ही मानिनी काकू म्हणतात की काय इथेच उभे राहणार आहोत का आपण, चला चला आज चला. आणि इकडे मानिनी काकू म्हणतात सांग ना मला कसं झालं प्रेझेंटेशन. इकडे बाबा म्हणतात की अगं काय ते बेडेकरांचा चेहरा बापरे तुला काय सांगू. मानिनी काकू म्हणतात हो. मानिनी काकू म्हणतात ए थोडासा व्हिडिओ काढायचा ना काय रे पार्थ. पार्थ म्हणतो अगं प्रेझेंटेशन मध्ये कसा व्हिडिओ काढणार. मानिनी काकू म्हणतात अरे मला कसं कळणार. इकडे नंदिनी सगळं ठेवून येते आणि म्हणते की अहो काय तुम्ही तर छुपे रुस्तम निघालात. नंदिनी म्हणते की सिक्सर टेन्शन आलं टेन्शन आलं म्हणत होता आणि सिक्सरच मारला की थेट. आणि नंदिनी म्हणते की कॉन्ट्रॅक्ट मिळवलं त्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि इकडे जीवा म्हणतो खरं तर काँग्रेस तुलाच करायला हवं. आणि जीवा म्हणतो कारण तू जिंकलीस. नंदिनी म्हणते की काय बोलताय तुम्ही. बघा प्रेक्षकांनो, रम्याच्या एका चुकीमुळं याच्या मनात गैरसमज निर्माण झालेला आहे. आणि ही नंदिनी म्हटली की आपल्यात कुठे आलीत हार जीत. नंदिनी म्हणते की आपण दोघं तर एक टीम आहोत ना. जीवा म्हणतो की काय माहीत आपण एक टीम आहोत की नाही. जीवा म्हणतो काय माहीत तुला माझा अभिमान.